बर्ड फ्लूच्या प्रादुर्भावामुळे सोलापुरातील बाधित परिसराच्या बाजूच्या जे चौपाट्या महापालिकेच्या आयुक्तांच्या आदेशाने जे बंद करण्यात आलेले आहेत, तर त्या संदर्भात आम्ही आज आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे की मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं असं म्हणणं आहे की जे रोजंदारीवर रोजच्या गाड्यांवर जे चौपाटीवरचे जे उद्योग चालतात, चौपाटीवरच्या गाड्या, तर ते आयुक्तांच्या आदेशाने बंद आहेत. पण जे मोठे मोठे त्याच्या आजूबाजूच्या परिसरातले रेस्टॉरंट आहेत, मोठे मोठे हॉटेल्स आहेत, ते बिंदास चालू आहेत आणि बाकीचे जे रोजंदारीवर जे काम करणारे लोक आहेत त्यांची उपासमारीची वेळ झालेली आहे आणि बाकीचे सगळे मोठे हॉटेल रेस्टॉरंट चालू आहेत. त्यामुळं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं म्हणणं आहे की जे रोजंदारीवर मराठी कामगार काम करतात त्या गाड्या आणि त्या सगळ्या चौपाट्या बंद ठेवून तुम्ही मोठ्या लोकांना का आश्रय देता? या आदेशाचा तुम्ही परत एकदा विचार करून व्यवस्थित आदेश महापालिकेने काढावा असं महाराष्ट्र निर्माण सेनेने एक निवेदन महापालिका आयुक्तांना दिलेलं आहे.
सोलापूर शहरामध्ये पशुपक्ष्यांचा मृत्यू झाल्यानंतर त्याची तपासणी अहवाल आल्यानंतर जिल्हाधिकारी आणि सोलापूर महानगरपालिका आयुक्तांनी 1 किलोमीटर परिसरामध्ये काही व्यावसायिकांना निर्बंध घातले होते. निर्बंध घातले 21 दिवसाचे, परंतु आम्हाला सोलापूर फिरताना असं लक्षात आलं की काही लोक या आदेशाचं पालन करत आहेत आणि जो कोणी प्रामाणिक व्यापारी आहे किंवा आस्थापन जो व्यावसायिक आहे तो असा शासन प्रशासनाचा आदेश शिरसावध मानून त्यांनी आपली दुकानदारी दुकानं बंद केली. परंतु ह्यांनी आधी महापालिकेने आदेश काढून त्याच्यावर जातीने लक्ष देण्याचं काम यांच्या झोनल अधिकाऱ्यांचं असतानासुद्धा किल्ला बगीचा परिसरामध्ये काही ठिकाणी म्हणजे विसंगती आढळून आली आम्हाला आणि तिथले काही व्यापारी आले की बाबा आम्ही दुकानं बंद केली, परंतु जे काही मोठे आहेत, धनदांडगे आहेत, ज्यांच्यावर प्रशासनाचा, नियमाचा आणि कायद्यांचा काही धाक राहिलेला नाही, असे काही मुजोर व्यापारी आपला उघडपणे व्यवसाय करत आहेत. मग आम्ही आयुक्तांच्या निदर्शनास असं आणून दिलं की आपण जर नियम आणला तर सर्वांना सारखं करा, पुतना मावशीचं प्रेम असल्यासारखा प्रकार तुम्ही करू नका. आपण एकतर सर्व व्यावसायिकांना उद्योगधंदे दुकानं उघडण्याची परमिशन द्या किंवा सरसकट सर्वांची दुकानं बंद करा. कायदा हा सर्वांना समान आहे, याचं आपण पालन करावं. सन्माननीय आयुक्तांची प्रतिमा ही अतिशय चांगली आहे. ते आल्यानंतर प्रथमतः महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्याकडून त्यांचा आम्ही पुष्पगुच्छ देऊन आम्ही त्यांचं स्वागत केलेलं आहे. त्यांच्या प्रत्येक निर्णयामध्ये मनसे ही मनाने राहणार आहे, तनाने राहणार आहे आणि त्यांच्या पाठीशी सर्व सामान्य जनतेप्रमाणे सर्वसामान्य ला न्याय देण्यासाठी त्यांनी जे हक देतील त्याच्या पाठीशी मनसे सदैव राहणार आहे. आम्ही आयुक्तांना या अनुषंगाने सांगितलं की आपण कर्तव्यदक्ष अधिकारी आहात, या सोलापूरकरांना सर्वसामान्यांना न्याय द्यावा, व्यापाऱ्यांना न्याय द्यावा, एवढंच या अनुषंगाने आपल्याला सांगतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.